नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. सर्व शिवभक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. वर्षभरात येणाऱ्या महाशिवरात्रींपैकी सर्वात मोठी महाशिवरात्री, महादेवांची सेवा करण्याचा शुभ दिवस. या दिवशी शिवभक्त शिवशंकरांची विधिवत पूजा करतात. जे भाविक व्रत पालन करतात आणि शिवगौरीची विधिवत पूजा करतात, भोलेनाथ त्यांच्या इच्छा व मनोकामना पूर्ण करतात. भगवान शिवशंकर हे भोळे सांब आहेत. ते भक्तांच्या भक्तीने लवकर प्रसन्न होतात. परंतु भगवान शिवशंकरांच्या पूजेत काही वस्तू निषिद्ध मानल्या गेल्या आहेत. म्हणजेच काही वस्तू अशा आहेत ज्या शिवलिंगावर अर्पण केल्या जात नाहीत. तर या वस्तू कोणत्या आहेत ज्या भगवान शिवशंकरांच्या पूजेत वर्ज्य आहेत? आणि महाशिवरात्रीची पूजा करताना आपल्याला काही नियमांचं पालन करावं लागतं. तर हे नियम कोणते आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. महाशिवरात्री हा सण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल व ही तिथी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होईल. यामुळे नऊ वाजता किंवा त्यानंतर उपवास सोडायचा आहे. महाशिवरात्रीचा उपवास हा दीड दिवसांचा असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची पूजा करताना शिवलिंगावर चुकूनही हळद कुंकू अर्पण करू नये, कारण महादेवांनी वैराग्य अवतार धारण केलेला आहे. यामुळे महादेवांच्या पूजेत भस्म, चंदन, अष्टगंध याचा वापर केला जातो. माता पार्वतीची पूजा करताना पार्वती मातेला हळद कुंकू अर्पण करावं. शिवलिंगावर चुकूनही तुळस अर्पण करू नये. पौराणिक कथेनुसार गणपतीच्या शापाचा परिणाम म्हणून तुळशी मातेचे शंखचूड नावाच्या राक्षसाशी लग्न झाले होते. या शंखचूड राक्षसाच्या अपराधांची परिसीमा झाल्यामुळे भगवान शंकरांनी त्याचा वध केला होता. म्हणून शिवलिंगावर तुळस अर्पण करू नये. महाशिवरात्रीची पूजा करताना काळे कपडे परिधान करू नयेत. पांढरे वस्त्र परिधान करावे. शिवलिंगावर नारळाच्या पाण्याने अभिषेक करू नये. तुम्ही अख्खा नारळ, पूर्ण नारळ अर्पण करू शकता, पण नारळ फोडून त्या पाण्याने अभिषेक करायचा नाही. महादेवांना पांढऱ्या शुभ्र अखंड अक्षता अर्पण कराव्या. तुटलेल्या अक्षदा किंवा अर्धे तुटलेले जे तांदूळ असतात, तर अशा तुटलेल्या अक्षदा चुकूनही शिवलिंगावर अर्पण करू नयेत. शिवलिंगावर बेलपत्र पालथी अर्पण करावीत. बेलपत्र अर्पण करताना बेलपत्राच्या देठाची गाठ काढावी.
व्यवस्थित तीन पानं असलेलं बेलपत्रच शिवलिंगावर अर्पण करावं. एखाद्या बेलपत्राला जर दोन पानं असतील तर असं बेलपत्र शिवलिंगावर चुकूनही अर्पण करू नका. बेलपत्राला असलेल्या तीन पानांपैकी एखाद्या पानाला जर छिद्र पडलेलं असेल किंवा एखादं पान तुटलेलं असेल तर असं बेलपत्र देखील शिवलिंगावर अर्पण करू नये. शिवलिंगावर एकच बेलपत्र अर्पण केलं तरी चालतं, पण बेलपत्र जर अर्पण केलं नाही तर पूजा अपूर्ण समजली जाते, म्हणून बेलपत्र जरूर अर्पण करा. शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करताना तांब्याच्या कलशातून जल अर्पण करावे, परंतु दूध अथवा पंचामृताचा अभिषेक करताना तांब्याचा कलश वापरू नये, कारण तांब्याच्या भांड्यात दूध किंवा पंचामृत ठेवलं तर ते विषसमान बनतं. यासाठी स्टीलचा कलश वापरावा. शिवलिंगावर एक तांब्या जरी पाणी अर्पण केलं तरी महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. शिवलिंगावर जर पंचामृताने अभिषेक करायचा असेल तर प्रथम पाण्याने अभिषेक करावा, मग नंतर दुधाने किंवा पंचामृताने किंवा इतर पदार्थाने तुम्हाला जर अभिषेक करायचा असेल तर त्या पदार्थाने अभिषेक करावा आणि नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करून शिवपिंडी स्वच्छ पुसावी आणि मगच पूजा करावी. महाशिवरात्री हा दिवस भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा दिवस मानला जातो. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांच्या पूजेबरोबरच पार्वती स्वरूप देवी अन्नपूर्णा मातेची पूजा करावी आणि या देवीला सौभाग्य अलंकार अर्पण करावेत. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. घरात अन्नधान्याची, धनधान्याची कधीही कमतरता होत नाही. महाशिवरात्रीला प्रथम पूजनीय गणपती बाप्पांची पूजा करून मगच महादेवांच्या पूजेला सुरुवात करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही बेलपत्र तोडू नयेत. पूजेसाठी जी बेलपत्र लागणार असतील ती बेलपत्र आदल्या दिवशी तोडून ठेवावीत. शिवलिंगावर चंपा, केवडा, केतकी ही फुलं अर्पण करू नयेत. भगवान शंकरांना तुम्ही दही भाताचा नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवू नये. तसेच भगवान शिवशंकरांना अर्पण केलेला नैवेद्य घरातील सदस्यांनी खाऊ नये. महाशिवरात्रीच्या उपवासाला खजूर आणि कवठ या दोन पदार्थांना जास्त महत्त्व आहे. या पदार्थांबरोबरच तुम्ही शेंगदाणे, साबुदाणा खिचडी, साबुदाण्यापासून बनवलेले इतर पदार्थ, फळे, खजूर, रताळे, सुकामेवा, बटाटे, दुधाचे पदार्थ इत्यादी पदार्थांचं सेवन करू शकता. या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. शिवलिंगावर पांढरा धागा अर्पण करावा. हा धागा अर्पण करताना त्याला गाठ मारू नये. तो धागा शिवलिंगाला नुसताच गुंडाळावा. शिवरात्रीचा उपवास करताना मन शांत ठेवावे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. कोणाविषयी मनात द्वेषभावना ठेवू नये. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवलीलामृतातील अकराव्या अध्यायाचं पठण करावं. या गोष्टी लक्षात ठेवून महाशिवरात्रीची पूजा केल्यास पूजेचं संपूर्ण फळ नक्कीच मिळेल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.